नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणलं हर्षान. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, पाटावून
पाटावर
तुला आणलं हर्षान. तोरण बांधिले घराला शोभा वाढवावी मालाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मन पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक घेऊ आवडीने खायाला. मन पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक देऊ आवडीने खायाला. ज्योत पेटून दिव्याची समईच्या वातीची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा त्याचा वाटे आम्हा हेवा, नको मागणे काही आता घ्या सुखाचं मज ठेवा. असा लाडका देव माझा त्याचा वाटे आम्हा हेवा, नको मागणे काही आता घ्या सुखाचं मज ठेवा. राजेश अर्पित सुमने सचिनच्या काव्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्यांची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची.